Hello, good morning. तर आज आहे आषाढी एकादशी आणि एकादशीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता इथे वाजलेले आहे सकाळचे 10 आणि तुम्हाला तर माहीतच आहे सुट्टी असल्यावर कसं असतं ते घरातलं रुटीन. तर सुट्टी आज सगळ्यांना आहे, सरांना मुलांना सुट्टी आहे. सो सगळे लेट उठले. लेट म्हणण्यापेक्षा 8, 8:30पर्यंत मुलं वगैरे सगळे उठले आणि मी उठून कचरा वगैरे झाडलोट, ब्रश वगैरे सगळं काही आवरलं. आंघोळ वगैरे झाली आहे माझी, मी फ्रेश झाली आहे आणि आंघोळ केल्यानंतरच मी लगेच देवपूजा करायला घेतलेली आहे. तर इथे विठोबा रखुमाईची छान मूर्ती आहे माझ्याकडे. तर मी तिला छान अशी आंघोळ वगैरे घालून पाटावर नवं कोरं वस्त्र अंथरलं आणि मग त्यावरती मूर्ती मी ठेवली. मूर्ती ठेवल्यानंतर हळदी कुंकू छान विठोबाला अष्टगंध वगैरे लावून घेतलं, दिवा धूप अगरबत्ती लावून घेतली. देवांना वगैरे सगळं देवपूजा वगैरे झालेली आहे. सरांनी देवांना आंघोळ वगैरे घातली होती, परंतु मी इथे विठोबा रुक्माईची छान मनोभावे पूजा करते. आज उपवास केलेला आहे आषाढी एकादशीचा. तर इथे मी संब्राणी धूप आणलं होतं सरांनी, तर सो मी ते लावून घेते. आणि संब्राणी धूप हे गाईच्या शेणापासून बनवलं जातं, परंतु ते खूप छान आहे, स्मेल पण खूप छान येतो आणि घरामध्ये जर लावलं तर असं प्रसन्न असं वातावरण राहतं. त्याचबरोबर काही निगेटिव्ह शक्ती वगैरे, निगेटिव्ह एनर्जी हे आपल्यापासून लांब जातं. आपण जसं मानेल तसं असतं, परंतु असो घरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावली पाहिजे. सकाळ संध्याकाळ दिवा वगैरे, तुळशीला अगरबत्ती दिवा असं लावलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने मी देवपूजा करत असते सकाळ संध्याकाळ. परंतु आता इथे आज एकादशी असल्यामुळे विठोबा रुक्माईची मूर्ती मी काढलेली आहे. आणि काय होतं की जेव्हा घराची वास्तुशांती म्हणजे कलशपूजन केलं त्यावेळेला काकांनी, ब्राह्मण काकांनी सांगितलं होतं की जे काही फायबरच्या मूर्ती वगैरे असेल ते देवघरात ठेवू नये. तर असावी तर पितळेची किंवा तांब्याची वगैरे असं मूर्त्या वगैरे असाव्यात. तर मग मी फायबरची जी माझ्याकडे विठोबा रुक्माईची मूर्ती होती तर ती मी अशी शोपीसमध्ये वगैरे छान पुसून ठेवत असते. परंतु असं एकादशी वगैरे असेल तर मग मी ती देवघरामध्ये पाटावर मांडूनच त्याची पूजा करत आहे. तर इथे संबराने धूप वगैरे लावून घेतलेला आहे मी. आणि आज उपवास तर मुलांनी पण उपवास केलेला आहे, सगळ्यांना घरामध्ये उपवास आहे. तर साबुदाणा मी रात्रीच भिजायला घातला होता, त्यामुळे मग खिचडी वगैरे बनवून मग मी नैवेद्य दाखवल्यानंतरच मग फराळ करणार आहे. तर आता इथे मी सगळीकडे असं धूप फिरवून घेते घरामध्ये, म्हणजे छान प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये असं वातावरण फ्रेश राहतं. तर इथे महाराजांची मूर्ती वगैरे ठेवलेली आहे. तर सगळे कोपऱ्यांनी वगैरे असं मी धूप घरामध्ये फिरवत आहे, किचनमध्ये वगैरे, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, तर गॅलरीमध्ये असं सगळीकडे असं आपण फिरवलं पाहिजे. तर हे बघा अशा पद्धतीने आणि छान प्रसन्न वाटतं. इथे मुलांची रूम आहे. तर मृदुलचं चाललेलं आहे सकाळी सकाळी लॅपटॉपवर काम, तर तो बसलेला आहे. तर सर पण इथे बसलेले आहेत आंघोळ वगैरे करून सगळं आवरून. आणि इथे मी तुळशीला अगरबत्ती दिवा वगैरे लावलेला आहे. तर अशा पद्धतीने माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय माझं देवघर हे बघा अशा पद्धतीने आहे. आणि छान कुंडीमध्ये छोटीशी दोन नाजूक फुलं आली होती झाडाला, तर ती मी विठोबा रुक्माईच्या मूर्तीपुढे ठेवलेली आहे. तर फुलांचं काय होतं की प्लांट्स लावलेले असतात कुंडीमध्ये, परंतु हे बघा किती सुंदर नाजूक फुलं आलेली आहेत. तर मी ती तिथे विठोबा रुक्माईला ठेवलेली आहे आणि खरंच खूप छान वाटतं मला आज. तर फुलं नव्हती आणि मग मी विचार केला की अरे मूर्तीला फुलं नाही, आणि सहज मी अगरबत्ती लावायला गेली तर झाडाला छान छोटी नाजूक दोन फुलं आली होती आणि मग मी ती विठोबा रुक्माईच्या मूर्तीपुढे ठेवली. तर असं आहे. तर हे बघा, तर आता माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि मग नंतर त्यानंतर मग मी सगळं आवरून घेते आता. तर काय होतं की खरं तर अगोदरच मी फरशी वगैरे पुसणार होती, तर कचरा वगैरे सगळं मी काढूनच देवपूजा वगैरे करत असते. परंतु काय झालं की कामाच्या याच्यामध्ये राहून जातं आणि मग पूजा वगैरे झाल्यानंतर काही वेळेला सगळी कामं आवरल्यानंतर सुद्धा फरशी पुसून घेते. परंतु आता मी फरशी पुसून मग नंतर खिचडी बनवणार आहे. तर आता सगळीकडनं मी क्लीन करून घेते आहे, कारण लहान मुलं घरात असले की कसं होतं सगळं काही सिक्वेन्सने होत नाही. खरं तर आपण कचरा काढून किंवा फरशी पुसून सगळं आवरूनच नंतर मग देवपूजा वगैरे करत असतो. परंतु घाई एवढी कामांची, आता एवढे हेक्टिक रुटीन झालं आहे तर कामांची एवढी गडबड असते सकाळी सकाळी, तर मग सगळं पॉसिबल होत नाही एकटीला. त्यामुळे मग मी आता देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग मी म्हटलं की आता चला खिचडी पण बनवायची आहे आणि मग पहिले फरशी सगळीकडनं क्लीन करून घ्यावी. तर मी फिनेल वगैरे टाकलेलं आहे आणि फरशी पुसून घेत आहे आता सगळीकडनं. तर पाण्यामध्ये सुद्धा फरशी पुसताना असं तुम्ही रोज वॉटर किंवा हळद थोडंसं मीठ वगैरे असं टाकून तुम्ही फरशी पुसू शकता, कारण त्याने फरशी पुसली तर घरातील जी निगेटिव्ह शक्ती असते ती बाहेर जाते आणि घरामध्ये नेहमी प्रसन्न असं उत्साही वातावरण होतं, सगळ्यांना असं फ्रेश वाटतं. तर असं अधूनमधून अमावस्या पौर्णिमेला तुम्ही केलं तरी चालेल, किंवा असं फरशी पुसताना जरी तुम्ही असं थोडंसं मीठ किंवा थोडीसं रोज वॉटर वगैरे टाकून असं फरशी पुसायची आहे तर छान वाटतं. तर मी करून बघा, नसेल तर जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण मी स्वामींची सेवा करते आणि जेवढं मला स्वामींच्या सेवेमध्ये जेवढं मला माहिती आहे तेवढं मी फॉलो करण्याचा प्रयत्न करते आणि ते मी तुमच्यासोबतही शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर अशा पद्धतीने आता मी हॉल वगैरे सगळं क्लीन करून घेते आहे. तर बाकी सगळं पुसून घेतलं, कारण रोजच्या रोज फडका मारावाच लागतो फर्निचर वगैरे सोफ्यावरनं, आणि नाही मारला तर मग धूळ वगैरे लगेच दिसून येते आणि धूळ तर येतच असते. तुम्ही खिडकी दरवाजे बंद करा नका करू तर ती धूळ ही येतच असते. तर हे असं आहे. तर आता हे सगळं मला सकाळी सकाळी आंघोळीच्या अगोदरच पुसून वगैरे सगळं फर्निचर वगैरे क्लीन करून मग नंतर आंघोळ वगैरे करून आणि नंतर मग मी बाकी कामांना सुरुवात करते. तर हे तुमच्यासोबत मी माझं डेली रुटीन शेअर करतच आहे. तर अशा पद्धतीने आहे. तर आज म्हटलं चला आषाढी एकादशीचा ब्लॉग करावं आणि तुमच्यासोबत शेअर करावं. तर अशा पद्धतीने आहे. आणि एवढं हेक्टिक रुटीन झालेलं आहे ना की सकाळी सकाळी उठून कामं पण एवढी म्हणजे आता वाढलेली आहेत ना, तर सगळी कामं आवरता आवरता मला दुपारचे 1-1:30 वगैरे होतो, कधी कधी तर 2 वाजतात फरशी वगैरे पुसायला असं होतं. कारण आता मुलांचं पण स्कूल लेट असल्यामुळे त्यांचा वेगळा टिफिन, सरांचा सकाळचा वेगळा टिफिन, नंतर मग टॉयलेट, बाथरूम, किचन सगळं क्लीन करायचं आणि फरशा वगैरे मग सगळं गॅलरी वगैरे धुवायची, कारण गॅलरी पण ओपन असल्यामुळे पक्षी वगैरे घाण करतात आणि मग झाडांना वगैरे पाणी टाकून असं मग एक दिवसाआड वगैरे गॅलरी मी धुत असते. फरशी पण मी असं कधी एक दिवसाआड वगैरे पुसते, कारण रोज आता कसं होतं की मुलं सकाळचं तर डायनिंग टेबलवर नाश्ता करून जातात आणि त्यामुळे आता फारसं काही खराब पण होत नाही. कारण पहिले छोटे होते त्यावेळेला मग रोज अशी मला कधी कधी तर दिवसातनं दोनदा पुसावी लागायची असं होतं. तर असं आहे. आणि मुलांना पण आता कळायला लागले, त्यामुळे मग ते आता डायनिंग टेबलवरच नाश्ता वगैरे करतात. नंतर मग संध्याकाळचं जेवण आम्ही हॉलमध्ये असं एकसाथ सगळ्यासोबत करत असतो. तर आता माझं हॉल वगैरे पुसून वगैरे क्लीन झालेलं आहे. आता मी किचनमध्ये आलेले आहे आणि किचन वगैरे सगळं ड्राय बाल्कनी इथे आहे, तर तुम्हाला माहीतच आहे ते मी ड्राय बाल्कनीला स्टोर रूम केलेला आहे. तर तिथे माझे पिठाची चक्की, इन्व्हर्टर, असं डस्टबिन वगैरे, धान्याचा ड्रम अशा वस्तू माझ्या इथे व्यवस्थित बसून गेलेल्या आहेत.
आणि हे सगळ्या गोष्टी आता मला जिथल्या तिथे व्यवस्थित म्हणजे क्लीन करूनच ठेवाव्या लागतात आणि नाहीतर मग खूप धूळ वगैरे दिसते. असं रोजच्या रोज फडका मारावाच लागतो. त्या दिवशीसुद्धा मी तुमच्यासोबत फ्रीज कसा मी ऑर्गनाईज करते त्याचाही मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पाहू शकता कशा पद्धतीने मी फ्रीज ऑर्गनाईज वगैरे करते. तर अशा पद्धतीने हे घरातली आपण म्हणतो की घरामध्ये काही कामं नसतात, परंतु असं नाही आहे, काढली तर खूप काही कामं असतात, नाही तर मग काहीच कामं नसतात. परंतु आता ती मला कसं घरामध्ये असल्यामुळे काही ना काही असं छोट्या मोठ्या गोष्टी पाहण्याची सवय आहे. कुठे दळण, भाज्या, फ्रीज क्लीन करायचा, त्यासोबत कुठे काही असं धूळ वगैरे बसली किंवा काही गोष्टी अशा साफ वगैरे. आता पिठाचंच घ्या की तुम्ही दळण दळल्यानंतर पिठाची चक्कीसुद्धा मला साफ क्लीन करून ठेवावी लागते. मग नाही पुसली तर मग त्याला जाळी वगैरे लागते आणि मग कसं होतं की धूळ वगैरे पण बसते, त्यामुळे मग ती मला व्यवस्थित क्लीन करूनच ठेवावी लागते. ज्या वेळेला मी दळण दळते त्यावेळेला पूर्णपणे क्लीन करून ठेवत असते. तर ही अशी छोटी मोठी घरात भरपूर काही कामं असतात आणि ती सगळी मला कोणाचाही असा आधार नाही आहे, त्यामुळे मला ती सगळी घरातली कामं मला एकटीलाच बघावं लागतात आणि मुलांचं पण मग आवरून द्यावं लागतं. आणि आता मुलं सेल्फ स्टडी करतात, परंतु कधी कधी मग त्यांचाही स्टडी घ्यावा लागतो मला. तर काही वेळेला मग कसं होतं की स्वतःकडे पण दुर्लक्ष होतं, परंतु म्हणतात ना की बाईच्या जातीला कुठेही गेलं तरी काम काही चुकत नाही आहे, तर अशी ही कामं करावीच लागतात आणि नाही केली तर ती तशीच राहतात.
परंतु
आणि एकटी बाई घरामध्ये असली तर मग तिला सगळ्याच गोष्टींचा लोड येत असतो. आता भाजीला जरी काही नसलं तरी काय भाजी करावी असा प्रश्न पडतो. मग काही ना काही कडधान्य वगैरे बघून भिजत घालावे लागतात, पुन्हा मग त्यातलं पाणी काढून मग पुन्हा मोड आणायचे असतात किंवा भाज्या साफ क्लीन करून ठेवायच्या असतात, माठ वगैरे धुवायचा असतो, बाथरूममध्ये गेलं तर मग वगैरे नळ, हे सगळ्या गोष्टी अशा छोट्या मोठ्या गोष्टी ह्या बाईच्या जातीला बघावंच लागतात आणि त्या क्लीन करावंच लागतात. तर असं आहे. आणि मी एकटी असल्यामुळे मग मला ह्या गोष्टी सगळ्याच बघाव्या लागतात, त्यामुळे खूप असं हेक्टिक रुटीन झालं आहे व्हिडिओ शूट करायचा. आणि तुम्हाला माहीतच आहे व्लॉगिंगचं चॅनल म्हटलं की कसं होतं की सगळे व्हिडिओ म्हणजे सगळे असं रुटीन शूट करायचं, त्यानंतर एडिटिंग करायचं. एडिटिंगला पण फार वेळ लागतो, जवळजवळ कधी कधी तर 2 ते 3 तास एडिटिंगला जातात. आणि सोपं असं काहीच नाही आहे. म्हणतात ना की प्रयत्न केल्याशिवाय यश काय मिळत नाही, तर असं आहे. तर असो, तर काही ना काही माणसाने करत राहावं. आणि मी तर असंच ठरवलं की स्वतःशी बिझी राहायचं, स्वतःमध्येच बिझी होऊन मी घेतलेलं आहे स्वतःला. तर असं हे माझं रोजचं रुटीन आहे. तर हे बघा आता इथे मी किचनमध्ये वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे, डायनिंग टेबल वगैरे सगळं पुसून घेतलं, पॅन्ट्रीज, फ्रीज वगैरे तसेच क्लीन वगैरे करून झालेलं आहे. आणि त्यानंतर मग मी खिचडी बनवायला घेणार आहे. तर मुलं सकाळचं ड्रायफ्रूट्स वगैरे देत असते त्यांना मी, बदाम वगैरे लहान मुलांना हेल्दी असतात खाल्लेले, त्यामुळे मग मुलांना वगैरे असं सरांना सकाळचं बदाम ड्रायफ्रूट्स वगैरे मी दिलेले आहेत. आणि काही वेळेला ते दूध वगैरे पण घेतात, तर आम्ही फक्त चहा घेतला आहे. त्यानंतर मग मी आता फरशी वगैरे क्लीन करून झाल्यानंतर मग मी खिचडी बनवणार आहे. तर खिचडी पण मी तुमच्यासोबत शेअर करते की मी कशा पद्धतीने बनवते. अगदी खिलखिली खिचडी, खिचडी म्हटलं तर ही सर्वांचीच आवडते. तर आता माझ्या फरशा वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे आणि इथे मी मिरची वगैरे कट केली आहे, बटाट्याची साल काढून घेतली आहे, बटाटे कट करून घेतलेले आहेत. ॲक्च्युली मी बटाटे उकडूनच घालणार होती आज खिचडीला, पण लेट पण झालं आणि विसरून गेली होती मी कुकरला लावायची, त्यामुळे मग इथे बटाट्याची साल काढून घेतली आणि बारीक कट करून घेतला आहे. तर आता स्वच्छ मी तो पाण्याखाली धुते आहे बटाटा आणि मिरची कट करून घेतली. तर हिरवी मिरची मी वाटूनच घालणार होती, परंतु कसं होतं की पावसाळी वातावरण आहे आणि मुलांना पण मग खिचडी म्हटलं की कसं आवडती, त्यामुळे पोटाला त्रास होऊ नये म्हणून मग मी इथे मिरची कट करून घेतली आणि तशाही मिरच्या तिखटच आहेत, त्यामुळे मग मी जास्त अशा कट करून घेतल्या. तर साबुदाणा मी रात्रीच भिजायला घातला होता. तर आता अशी छान खिचडी बनवते चटपटीत मस्त आणि तुमच्यासोबत शेअर करते मी. तर आता इथे उपवासाचं मी तेल हे वेगळंच ठेवत असते. तर इथे मी शेंगदाणा तेल आणलेलं आहे सरांनी आणि ते मी उपवासाला यूज करत असते. तर आता हे मी ॲक्च्युली किटलीमध्ये दुसरं तेल असल्यामुळे रोजचं डेलीचं, त्यामुळे मग आता डब्यामध्ये मी सेपरेट असं तेल सोडून ठेवणार आहे. तर शेंगदाणा तेल हे मी उपवासाला वापरत असते. उपवासाचं मी मीठ आणि तेल हे साईडलाच ठेवत असते. तर हे बघा अशा पद्धतीने. तर आता हे तेल वगैरे सोडून घेते पहिले मी एका टोपामध्ये आणि मग नंतर डबा घासून मग एका डब्यामध्ये मी ते साईडला ठेवून देणार आहे. तर आता मी इथे कढई तापायला ठेवली आहे आणि कढईमध्ये मग काही तेल टाकून घेतले. आता तेल तापल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि बटाटा वगैरे छान असा परतून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही, आणि कसं होतं की जेवण बनवायचं म्हटलं की छोट्या मोठ्या गोष्टी पूर्ण लसूण सोलण्यापासून भाज्या कापण्यापर्यंत, कांदा टोमॅटो काय असेल आपण तर ते सगळं करण्यापर्यंत वेळ होतोच. तर मग ह्या गोष्टींना पण वेळ द्यावा लागतो. तर असो, तर घरात म्हटलं तर ह्या गोष्टी कराव्याच लागतात. आणि इथे कधी मी असं लहान मुलं होती तरी मी कधी असं कपडे वगैरे भांडी वगैरे क्लीन करायला कधीच अशी मी बाई किंवा मेड अशी ठेवलेली नाही आहे. नेहमी स्वतः पहिल्यापासूनच एकटी करत आली आहे. आणि नंतर मग मुलंही आता मोठी झाल्यानंतर मग थोडंसं रिलॅक्स व्हायला आलेली आहे, त्यामुळे मग स्वतःसाठी मी वेळ काढते. तर मग रील्स पण बनवायच्या असतात, व्हिडिओ शूट करायचा असतो, एडिटिंग करायचं असतं, प्लस घरातील कामं, मुलांचा स्टडी आणि कपडे वगैरे वॉश करायची, मुलांचे पूर्ण सॉक्स, शूज, PTचा ड्रेस, युनिफॉर्म हे सर्व काही क्लीन करायचं असतं.
तर इथे तेलामध्ये मी हिरवी मिरची कट करून घेतली, त्यानंतर मग बटाट्याची साल काढून पातळ असा कापलेला आहे आणि त्यानंतर थोडंसं किंचित मीठ टाकून एक वाफेवर शिजवून घ्यायचा आहे बटाटा अर्धवट, म्हणजे तो खिचडीमध्ये पूर्ण शिजला जातो. तर आता 1-2 मिनटं मी झाकण ठेवले आणि त्यानंतर मग पुन्हा झाकण काढून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर आता बटाटा अर्धवट शिजलेला आहे एका वाफेवर. त्यानंतर मग त्याच्यामध्ये साबुदाणा मी टाकणार आहे. तसं थोडंसं उलातणीच्या साहाय्याने बघायचं आहे बटाटा शिजला की नाही. तर इथे मी सगळ्यांसाठी खिचडी बनवत आहे, त्यामुळे मी रात्री साबुदाणा भिजत घातलेला आहे. तर मी याच्यातला अर्धा साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे सगळ्यांसाठी. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप छान अशी खिलखिली अशी खिचडी तयार होते. तर इथे मी शेंगदाणा तेलाचा वापर केलेला आहे. तर थोडंसं तुम्हाला जाणवत असेल की थोडंसं असं बाजूला साईडला कढईला खिचडी चिकटते किंवा कमी झालेला आहे, तर मग तुम्ही थोडंसं पुन्हा तेल असं साईडने सोडायचं आहे, कारण जास्त खिचडी असले की एकदम आपल्याला कशाचा असा अंदाज येत नाही, त्यामुळे मग असं लागत लागत तुम्ही केलं तर ती व्यवस्थित होते. तर आता इथे तेल वगैरे मी साईडने थोडंसं सोडून घेतलं आहे आणि नंतर पुन्हा मग मी खिचडी हलवून घेतली आहे. तर लगेच त्यानंतर कूट टाकून घ्यायचा आहे आणि कूट हा जाडसर टाकायचा आहे, म्हणजे एकदम जर तुम्ही बारीक कूट करून टाकला तर खिचडी अशी चिकट होते आणि मग कढईला पण चिकटली जाते, त्यामुळे थोडासा दाण्याचा कूट असा जाडसर करून ठेवायचा. तर मी असं जाडसर दाण्याचा कूट करून ठेवते, म्हणजे मग खिचडी किंवा पालेभाज्या जेव्हा आपण करतो तेव्हा मग असा जाडसर दाण्याचा कूट टाकला ना, मेथीची भाजी, शेपूची भाजी किंवा खिचडी, तर याला जाडसर दाण्याचा कूट टाकला ना की वेगळीच चव येते आणि दिसायलाही पण छान दिसते. तर आता इथे मी खिचडीमध्ये दाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तर थोडासा मला कमी वाटला म्हणून मी परत पुन्हा 3 ते 4 चमचे टाकून घेतलेला आहे, कारण खिचडी जास्त असल्यामुळे मग अशी पांढरी खिचडीसुद्धा मग चवीला वेगळी लागते, त्यामुळे असं व्यवस्थित परफेक्ट अशी कूट किंवा मिरची मीठ वगैरे असेल तर मग परफेक्ट असा पदार्थ तयार होतो. तर अशा पद्धतीने मी इथे दाण्याचा कूट वगैरे टाकून घेतला आहे. तर आता मी उलातणीच्या साहाय्याने पूर्णपणे मिक्स करून घेते सगळीकडनं आणि कूट वगैरे टाकून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे मग मीठ हे सगळ्या याला लागतं आणि असं रुचकर असा पदार्थ बनतो. तर हे बघा, तर आता मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता तर खिचडी खूप छान अशी खिलखिली झालेली आहे, मोकळी.
आणि तुम्ही बघताय की कढईला पण अजिबात अशी चिकटलेली नाही आहे, नाही तर काही काही वेळेला कढईला एवढी चिकटते की आपल्याला कधी कधी असं उलातणीच्या साहाय्याने पूर्णपणे खरडून काढावी लागते. तर आता इथे तुम्ही बघू शकता खिचडी किती छान अशी मस्त झालेली आहे. तर आता एक 2 ते 3 मिनटं मी झाकण ठेवणार आहे मीठ टाकून. तर मीठ टाकल्यानंतर आता पूर्णपणे सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करून घेतलं, चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळीकडनं, नाहीतर मग एका ठिकाणी खारट एका ठिकाणी आळणी असं होतं. तर मी 3 ते 4 वेळा सगळीकडनं असं उलातणीच्या साहाय्याने हलवून घेतलेली आहे, मिक्स करून घेतलं आहे मीठ टाकल्यानंतर. आणि आता एक 2 ते 3 मिनटं मी झाकण ठेवणार आहे. आणि गॅस एकदम आपल्याला लो फ्लेमवर ठेवायचा आहे, कारण काही वेळेला काय होतं की शिजत आल्यानंतर पण मग खाली लागली जाते, त्यामुळे मग असं अधूनमधून बघायचं आहे झाकण काढून वगैरे हलवून. तर आता सगळीकडनं हलवून झालेली आहे परफेक्ट असं माझं मीठ टाकून झाल्यानंतर आता मी एक झाकण ठेवणार आणि एक 2 ते 3 मिनिटांनी पुन्हा मी झाकण काढून हलवून घेणार आहे. तर हे बघा आता 2 ते 3 मिनटं झालेले आहे, झाकण काढले, पुन्हा मी हलवलेली आहे खिचडी. आणि असं हलवून घ्यायची आहे सगळीकडनं, म्हणजे खाली लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता खिचडी जास्त असल्यामुळे बघा कढईला अजिबात अशी चिकटलेली नाही आहे, अगदी मोकळी खिचडी झालेली आहे. त्यामुळे साबुदाणा कधी पण रात्रीचा भिजत घालायचा आहे, म्हणजे मोकळी खिचडी होते. तर हे बघा किती छान अशी अजिबात उलातणीला चिकटलेली नाही आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे. तर आता खिचडी तयार झालेली आहे, शिजलेली आहे परफेक्ट. तर या तुम्ही पण सर्व करायला. तर आता खिचडी झाल्यानंतर मग इथे मी आता विठोबा रुक्माई स्वामींना नैवेद्य दाखवून घेते. तर मी इथे एक बनाना आणि खिचडी पाणी वगैरे ठेवून असं मी स्वामींना नैवेद्य दाखवून घेते आणि असं मी इथे ठेवलेलं आहे नैवेद्य देवांना. आणि त्यानंतर मग आता आम्ही सगळे फराळाचं करणार आहोत. तर कधी पण नैवेद्य दाखवताना खाली मंडल करायचं आहे पाण्याचा आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. तर आजचा माझा व्लॉग इथेच मी एंड करते. कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye.